तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Shubham Tathod Vidarbhacha Kastkar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहणार आहे पपई लागवड याबद्दल संपूर्ण माहिती. तर त्यासाठी आपण आलेलो आहोत सुभाष काका वडेकर यांच्या शेतामध्ये. तर आता संपूर्ण माहिती सुभाष काका आपल्याला सांगणार आहे.
नमस्कार, मी सुभाष वडेकर, राहणार Dhanora Tathod, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम. जवळपास मी 10 वर्षापासून या पपईचं पीक घेत आहे आणि बऱ्यापैकी इतर पिकं घेतल्यापेक्षा या पपईमध्ये मला चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळते. आता मी हे पपईची निवड करता असताना यावर्षी 15 नंबरची व्हेरायटी निवडलेली आहे. तर आजपर्यंत जवळपास 30 ते 35 टन माल निघालेला आहे आणि 20 मार्चला, मागच्या वर्षी 20 मार्च म्हणजे 24ला त्याची लागवड केली होती आणि जवळपास आज 8-9 महिने झालेले आहेत. तर हे करत असताना मी जास्तीत जास्त जीवामृत, घनजीवामृत, बीजामृत, अमिनो आम्ल, दशपर्णी याच्याच भरोश्यावर मी शेती घेतो, पीक घेत आहे. आणि कमी खर्चामध्ये, म्हणजे माझा जे उल्लेख हे आहे म्हणजे कमी खर्च म्हणजे 10 रुपये खर्च करायचा आणि 30 रुपयाचं पीक घ्यायचं, असा माझा पॉईंट आहे. आणि कमी खर्चामध्ये शेती मी करतो, त्याच्यामुळे मला चांगल्या बऱ्यापैकी यातनी उत्पन्न होते. आणि जीवामृत बनवतो, जीवामृत या सरीनं सोडतो. दुसरी गोष्ट, मी या शेतीमुळे याच्यातनी तणनाशक मारत नाही. तणनाशक मारल्यामुळे आपल्या जमिनीतले जे जीवाणू आहेत ते मरतात. आणि आज तुम्हाला गवत जरी दिसत असेल, याचा ठेवण्याचा विषय हेच आहे की आच्छादन म्हणून याचा वापर करतो आपण. आच्छादनाचे दोन प्रकार आहे, एक जैविक आच्छादन आणि एक काष्ट आच्छादन. तर हे जे जिवंत गवत आहे हे जैविक आच्छादन म्हणून आपण याचा वापर करतो. आणि ज्यावेळेस टेम्परेचर वाढते म्हणजे 40-45च्या जवळपास जाते, त्यावेळेस आपल्या जमिनीची धूप होत नाही त्या जैविकमुळे. आणि जे टेम्परेचर जवळपास 50% याच्यात हे केलं जाते, तर त्यामुळे आज बऱ्यापैकी मला उत्पन्न होते.
तर हे पहा तुम्ही किती 15 नंबरचं वाहन घेतलं. तर याबद्दल म्हणजे की दुसरे खूप सारे वाहन आहे यामध्ये पपईमध्ये, तर तुम्ही 15 नंबरचाच का?
ठीक आहे. तर 15 नंबर कसा आहे की 15 नंबरमध्ये फ्लॅश येत राहते. आता जवळपास पहिला जे फ्लॅश आहे हा इथून आला होता, ते संपला, जवळपास 35 टन 40 टन माल निघाला याच्या आजपर्यंत. आणि दुसरा फ्लॅश चालू राहिला. म्हणजे हे जे पपईचे वैशिष्ट्य आहे, एक वर्ष लावली की 2 वर्ष चालते आणि असे फ्लॅश येत राहते. आणि ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये भाव चांगले असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला दुसरी लावायचे काम नाही. तर यावर्षी मी 15 नंबर लावली आणि यावर्षी आणखी 1 मार्चला म्हणजे दुसरा प्लॉट लावलेला आहे 1 मार्चला, ते सुद्धा मी हे लावलेलं आहे, आपलं taiwan लावलेलं आहे.
Taiwan.
आणि आणखीन पुढच्या वर्षी 15 नंबर लावणार, असं माझं हे शेड्यूल आहे दरवर्षीचं.
हा हा.
म्हणजे तुम्ही पलटून पलटून वाण लावत असता.
आता पहिलंच वर्ष आहे, 15 नंबरचं आपल्याला 5 होतं, नेमकं काय बुवा याच्यात आणि त्याच्यात काय फरक आहे.
हा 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 हा.
तर ते जे तायवान आहे ते एक वेळाच माल देऊन जाते, एक वर्षाची व्हेरायटी आहे, एक वर्ष माल देऊन जाते, पण ह्याचा माल 2 वर्ष पुरते.
हम्म, हम्म,
तर त्याच्यामुळे यंदा ते पाहिला आपण करून.
हम्म, हम्म. याला मग तुम्ही जीवामृत हे ते तेच दिलं.
याला जीवामृत म्हणजे कसं आहे, याला मी गोकृपामृत सोडले जवळपास 8-9 वेळा, म्हणजे जवळपास 15 दिवसातून एक वेळा गोकृपामृत सोडतो आणि 15 दिवसातून एक वेळा जीवामृत सोडतो.
हम्म, हम्म,
आता जीवामृत गोकृपा ऑलरेडी आपल्या शेतामध्ये आहे, तिकडे पण जाऊ आपण.
हम्म. तर काका मग याचा तोळा कधी सुरू झाला? म्हणजे आता तुम्ही मार्च मध्ये लावलेली होती, तर मार्च मध्ये लावल्यानंतर तुमचा तोळा किती दिवसानंतर चालू झाला आणि पहिला तोळा किती निघाला?
पहिला तोळाचा विषय असा आहे, पहिले तोळा कमीच निघते, म्हणजे सुरुवात झाली त्यावेळेस जवळपास 1 टनापर्यंत माल निघाला आणि नंतर मग वाढत वाढत गेला तर 4 ते 5 टनापर्यंत माल वाढत गेला.
हा हा. हम्म,
जवळपास आजपर्यंत 8-9 तोळे झालेले आहेत.
हम्म,
म्हणजे यावर्षी कुंभमेळावा असल्या कारणाने चांगल्या बऱ्यापैकी भाव मिळाला आहे आणि आज रोजीसुद्धा चालू आहे.
हम्म, हम्म,
तर जवळपास आमच्या शेतातून आज रोजी 17-18 रुपये किलो चाललेली आहे.
हम्म. अच्छा.
त्याच्यामुळे यावर्षी चांगले पपईचे योग आले आहेत आणि बाकी जे प्लॉट आहेत ते व्हायरसमुळे कमी झालेले आहेत.
हो. तर कोणत्या महिन्यापासून तुमचा तोळा चालू झाला होता?
सप्टेंबरपासून चालू आहे,
सप्टेंबर पासून. हे मार्च आहे. अजून किती तोळे निघन असं वाटते तुम्हाला?
जवळपास हे आता दिवाळीपर्यंत चालते, दिवाळीपर्यंत म्हणजे जवळपास 15-20 तोळे निघू शकते आणखी.
दिवाळीपर्यंत.
म्हणजे आजपर्यंत जवळपास 3-3.5 लाख रुपये झालेले आहेत आणि नंतर आजही समजा 10 लाखाच्या आसपास होऊन जाते शेवटपर्यंत.
हम्म, हम्म. तर काका आता तुम्हीच सांगितलं आणि मी पण बघितलं आणि सर्व शेतकऱ्यांनी पण बघितलेलं आहे की खूप जणांची पपई ही खराब झालेली आहे यावर्षी. तर याच्यावर मग रोग येते, तर याच्यासाठी तुम्ही फवारणी कोणती घेता?
आता याच्यासाठी फवारणी म्हणजे असं आहे की मी जास्तीत जास्त 70 ते 80% ऑर्गॅनिक करतो.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे ऑर्गॅनिकमध्ये दशपर्णीसुद्धा मारतो आणि ते गोकृपामृत आहे याची पण फवारणी करतो.
हा. हम्म, हम्म,
अमिनो आम्ल म्हणजे अंडे जीवित अमिनो आम्ल याची पण फवारणी करतो.
हम्म, हम्म,
त्याचबरोबर ते ह्युमिक ॲसिड मी घरी तयार करतो, याच्यावर फवारणी केलेल्या आहे.
हम्म, हम्म,
त्याच्यामुळे अटॅक कमी प्रमाणात याच्यावर येऊ शकते.
हम्म. ठीक आहे, धन्यवाद.